नमस्कार प्रिय भक्तांनो, स्वागत आहे तुमचे या पर्वाच्या चौथ्या भागात. मागील भागात आपण पाहिले की प्रभू श्री कृष्णांनी राक्षस तृणावर्तचा अंत करून समस्त गोकुळ नगरीला भयमुक्त केले. पश्चात महान ऋषी शांडिल्य व यदुवंशी कुलगुरू गर्गाचार्य यांच्या आशीर्वादाने बलराम व कान्हाचे नामकरण झाले. माता यशोदा आपल्या पुत्र कान्हासोबत आपले दिवस आनंदात व्यतीत करत होत्या. देवादी देव महादेव कैलासावरून प्रभू श्री कृष्णांच्या या बाललीला पाहून मोहित झाले. त्यांनी श्रीहरी विष्णूंकडे बालकृष्णांच्या दर्शनाची इच्छा व्यक्त केली. तेव्हा श्रीहरी नारायण बोलले की आपला आशीर्वाद माझ्या या अवतार कार्यासाठी अति फलदायी ठरेल. तुम्ही जरूर बालकृष्णाला गोकुळात जाऊन आशीर्वाद प्रदान करून या. तेव्हा महादेवांनी एका साधू महाराजांचे रूप धारण केले व गोकुळात महाराज नंदांच्या द्वारावर भिक्षा मागण्यासाठी गेले. बालकृष्णाला खेळवत बसलेल्या माता यशोदा साधूंना भिक्षा देण्यासाठी द्वारावर आल्या. साधू महाराज माता यशोदांना बोलले, माते, आपल्या घरी एका दिव्य बालकाचा जन्म झाला आहे असे मला समजले. कृपा करून मला त्या बालकाचे दर्शन द्याल का? तेव्हा नाराज होत माता यशोदा बोलल्या, मला क्षमा करा महाराज, पण मी माझ्या बालकाला बाहेर घेऊन नाही येऊ शकत, कारण आतापर्यंत अनेक दैत्य व असुर माझ्या कान्हाला हानी पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे वेश धारण करून माझ्या द्वारात येतात आणि त्याला आपल्या सोबत घेऊन जातात. माता पार्वतींनी महादेवांची अडचण ओळखली व माता यशोदेच्या शेजारच्या एका वृद्ध महिलेचे रूप धारण केले आणि त्यांनी तिथे येऊन साधुवेशातील महादेवांना प्रणाम केला. त्या बोलल्या, यशोधा, मी या साधू महाराजांना ओळखते. त्यांना आपल्या कान्हाचे दर्शन तू दे. त्या वृद्ध शेजारणीचे ते शब्द ऐकून माता यशोदांना एक विश्वास प्राप्त झाला व त्या श्री कृष्णांना घेऊन बाहेर आल्या. महादेवांनी आपल्या माया शक्तीने माता यशोदांना थोड्या वेळासाठी स्तब्ध केले व आपल्या मूळ रूपात आले.
महादेवांना पाहून बालकृष्णांनी त्यांना प्रणाम केला व बोलले, मी आपल्या दर्शनाने धन्य झालो महादेव. त्यावर महादेव बोलले, मी सुद्धा तुमच्या ह्या मोहित रूपाचे दर्शन करून तृप्त झालो आहे. तुम्ही या सृष्टीवर अवतार घेऊन समस्त सृष्टीला पावन केले आहे. कंसाचा अंत करून तुम्हाला या समस्त सृष्टीला राक्षसी अत्याचारातून मुक्ती द्यायची आहे व अधर्माचा विनाश करून पुन्हा धर्माची स्थापना करायची आहे. मानव कल्याणासाठी तुम्ही या अवताराची लीला रचली आहे हे सदैव ज्ञात ठेवा. श्री कृष्णांनी महादेवांना प्रणाम करत त्यांचा हा आदेश स्वीकृत केला व महादेवांना आश्वासन दिले की योग्य वेळ आली की मी माझे सर्व कर्तव्ये पूर्ण करील. महादेव बालकृष्णांना आशीर्वाद प्रदान करून निघून गेले. पश्चात गोकुळात वाढणाऱ्या बालकृष्णांच्या खोड्या मात्र कमी होत नव्हत्या. एके दिवशी बलरामांसोबत खेळत असणाऱ्या श्री कृष्णांनी खाली पडलेली माती उचलून आपल्या तोंडात टाकली. बलरामांनी हे पाहिले आणि त्यांनी श्री कृष्णांची तक्रार माता यशोदांकडे केली. माता यशोदा आल्या व बालकृष्णांना ओरडू लागल्या. त्यावर बालकृष्ण मी माती खालेली नाही असे माता यशोदांना सांगू लागले. माता यशोदांनी खरे खोटे करण्यासाठी श्री कृष्णांना तोंड उघडून दाखवायला सांगितले. प्रभू श्री कृष्णांनी तोंड उघडले आणि समोरचे दृश्य पाहून माता यशोदा थक्क झाल्या. प्रभू श्री कृष्णांच्या मुखात त्यांना अनंत ब्रह्मांड दिसू लागले. हे अविश्वसनीय दृश्य पाहून माता यशोदा मूर्छित होऊन खाली पडल्या. आपल्या माया शक्तीच्या सहाय्याने प्रभू श्री कृष्णांनी माता यशोदांना जागे केले. इकडे श्री कृष्णांच्या नामकरण सोहळ्याची बातमी घेऊन एक गुप्तहेर कंसाकडे गेला व त्याने खात्रीपूर्वक कंसाला सांगितले की गोकुळात नंदाच्या घरी वाढणारा तो बालक दुसरा तिसरा कोणी नसून देवकीचा आठवा पुत्र आहे. त्यावर कंसाला आकाशवाणीनुसार तोच आपला काळ ठरणार आहे याची खात्री पटली. आता मी लवकरच त्या बालकाचा अंत करेल असे प्रण कंसाने केले. कंस बालकृष्णाला मारण्यासाठी काय योजना आखेल, पाहूया पुढील भागात. धन्यवाद.